तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, खूप जास्त महत्त्वाचा आजचा विषय आहे, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये ज्या महिलांचे पैसे जमा झाले ते पैसे त्यांच्या DBTमुळेच त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले, कारण त्यांचं त्यांच्या अकाउंटमध्ये DBT active होतं. ज्या महिलांचं DBT active नव्हतं त्या महिलांनी कोणत्या तरी दुसऱ्या बँकेमध्ये अर्ज दिला, त्या ठिकाणी ॲप्लिकेशन दिली, DBT active झालं. ज्यांचं ॲक्टिव्ह झालं नाही त्यांनी IPBP India post payment बँकमध्ये अकाउंट ओपन केलं, DBT active झालं त्यांना जुलै महिन्यापासून तर आता एप्रिल 2025 पर्यंत पैसेसुद्धा जमा झालेले आहेत. पण या ठिकाणी बघा, महत्त्वाचा एक मुद्दा आहे, तुम्हाला तुमचं DBT दर महिन्याला चेक करायचं आहे. तुम्ही जर असं केलं नाही तर तुमचे पैसे बंद होऊ शकतात किंवा तुमचे पैसे दुसऱ्या कोणत्या तरी बँकेच्या खात्यामध्ये जाऊ शकतात, तुम्हाला माहीतसुद्धा होणार नाही. बघा, असं मी का म्हणत आहे त्यावर पूर्ण स्पष्टीकरण देणार आहे आणि त्यामागे काय कारण असणार आहे हे तुम्हाला क्लिअर सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपले मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद होऊ शकतात किंवा ऑटोमॅटिक दुसऱ्या खात्यामध्ये सुद्धा जाऊ शकतात. त्याचबरोबर बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर बघा, सर्वात आधी समजून घ्या, DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. यामध्ये काय होते तर सरकारच्या खात्यामधून तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी आधार क्रमांकाचा उपयोग केला जातो, बँक अकाउंटचा उपयोग केला जात नाही. आधार क्रमांकाला जे बँक अकाउंट तुमचं DBTमध्ये त्या ठिकाणी ॲक्टिव्ह आहे त्याच बँक खात्यात ऑटोमॅटिक तुमचे पैसे जमा होतात. त्यासाठी तुम्हाला अर्जामध्ये फेरबदल करण्याची गरज पडत नाही. तर या ठिकाणी बघा, तुमचं पैसे बंद कसे होऊ शकतात किंवा तुमचे पैसे दुसऱ्या खात्यामध्ये ट्रान्सफर कसे होऊ शकतात हे तुम्हाला या ठिकाणी सर्वात आधी मी क्लिअर करणार आहे. बघा, शहर किंवा ग्रामीण भागामध्ये भरपूर अशा महिलांची संख्या वाढलेली आहे की ज्या महिला बचत गटाचं कर्ज घेतात, काही महिला बँकेकडून कर्ज घेतात, तर काही महिला जे आहेत ते 1, 2, 5, 10, 15, 20 अशा महिलांचा ग्रुप बनवतात, गट बनवतात आणि काही नॅशनलाइज बँक, त्याचप्रमाणे काही फायनान्स बँक आहे, ज्या छोट्या फायनान्स बँक आहे त्या बँककडून त्या कर्ज घेतात. त्या बँकामधून त्यांना 10,000 ते 1 लाख रुपयापर्यंत कर्जसुद्धा मिळते. यामध्ये बघा, काही बँका काय करतात की तुमच्याजवळ जे जुनं अकाउंट आहे, जुनं बँक अकाउंट आहे त्याच अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करून देतात. पण काही फायनान्स बँका अशासुद्धा आहे की तुमच्या जुन्या अकाउंटमध्ये त्या पैसे ट्रान्सफर करत नाही. त्या म्हणतात की आमच्या फायनान्स बँकेचं बँक अकाउंट तुम्हाला ओपन करावं लागेल, तुमचे डॉक्युमेंट घेऊन आम्ही नवीन अकाउंट ओपन करतो आणि त्यानंतर तुमचे जे काही लोनचे बचत गटाचे पैसे आहे ते तुमच्या या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिक जमा होईल आणि 100% तसंच होते, पैसे जमा होऊन जातात. पण यामध्ये मित्रांनो प्रॉब्लेम काय होतो, जेव्हा तुम्ही त्या नवीन बँकेमध्ये अकाउंट ओपन करता, KYC करता, त्यावेळेस काय होते, त्यावेळेस त्या ठिकाणी DBTचं ऑप्शन ऑटोमॅटिक सिलेक्ट झालेलं असते जेव्हा तुम्ही अकाउंट ओपन करता. आणि अकाउंट ओपन केल्यानंतर ऑटोमॅटिक तुमच्या जुन्या बँकेमधून DBT delete होते आणि त्या फायनान्स बँकेच्या अकाउंटमध्ये ऑटोमॅटिक ट्रान्सफर होते. मग अशामध्ये काय होते, एकतर तुमचे जे काही पैसे आहे ते KYCमुळे अडकतात किंवा मग पुढचा हप्ता जो येणार आहे ते त्या नवीन बँकेमध्ये जमा व्हायला सुरुवात होते. म्हणजे लोन अकाउंटची जे काही बँक आहे त्या बँकेमध्ये जमा व्हायला सुरुवात होते. महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ज्या बँकेमध्ये DBT active असणार दर महिन्याचे पैसे त्या खात्यामध्ये जमा होणार. तुम्ही 12 महिन्यात 12 वेळा जरी तुमचं DBT transfer केलं तरी 12 वेळा तुमचे वेगवेगळ्या बँकेमध्ये पैसे 100% जमा होणार. यामध्ये बघा, तुमचे पैसे बंद होणार नाही, तुमचे कोणत्याच महिन्याचे पैसे बंद होणार नाही. पण दुसऱ्या बँकेमध्ये जर तुमचं DBT automatic active झालं किंवा तुम्ही कधीतरी कोणत्या दुसऱ्या कामासाठी तुम्ही दुसऱ्या बँकेमध्ये जर ऑनलाईन अकाउंट काढलं किंवा ऑफलाईन अकाउंट काढलं, अर्ज भरून दिला, तर त्या बँकेनं जर तुमचं DBT त्या ठिकाणी ॲक्टिव्ह करून घेतलं तर जुन्या बँकेमध्ये तुमचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचे पैसे जमा होणार नाही. नवीन बँकेमध्ये ते पैसे ऑटोमॅटिक जमा व्हायला सुरुवात होईल. पण काही टेक्निकल गोष्टी जे आहेत ते भरपूर जणांना माहीत नसतात, त्यामुळे मग त्यांना काय वाटेल की आपल्या बँकेमध्ये पैसे आले नाही, आपले पैसे बंद तर झाले नसेल ना, किंवा आपले पैसे कोणी काढून तर घेतले नसेल. तर बघा, तुमचं जर DBT दुसऱ्या अकाउंटमध्ये, दुसऱ्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालं, मग जेव्हा सरकारकडून वितरण केले जाईल त्यावेळेस काय होणार की जुन्या अकाउंटमधील बॅलन्स जे आहे ते महिला चेक करणार की आता पैसे आलेले आहे, जुन्या अकाउंटमधून आपण काढून घेऊ. पण त्या ठिकाणी पैसे आलेले नसणार, ते पैसे आले असणार दुसऱ्या कोणत्या तरी बँक अकाउंटमध्ये. तर बघा, अशा प्रकारची आयडिया सर्व महिलांना नसणार, कारण प्रत्येक बँकेकडून मेसेज येत नाही किंवा प्रत्येक बँकेकडून जे आहे ते SMS alert दिला जात नाही किंवा मोबाईल नंबरसुद्धा भरपूर महिलांकडे अवेलेबल नसतो किंवा त्या ठिकाणी त्यांचे टेक्निकल प्रॉब्लेम असतात, कोणत्या महिलांच्या मोबाईलमध्ये रिचार्ज नसतात किंवा मोबाईल बंद पडलेला असतो, नंबर बंद पडलेला असतो. मग अशा वेळेस दोन्ही बँकांचा मेसेज येत नाही. या बँकेमध्ये चेक केल्यावर त्यांना बॅलन्स दिसून येत नाही, दुसऱ्या बँकेमध्ये चेक करण्यासाठी त्यांना त्या फायनान्स बँकच्या कंपनीच्या बँकेमध्ये फेऱ्या माराव्या लागतात. त्या ठिकाणी त्यांचे पैसे कदाचित जमा झालेले असते किंवा काही टेक्निकल इश्यूमुळे किंवा DBTच्या इश्यूमुळे ते पैसेसुद्धा जमा झालेले नसतात. त्याचप्रमाणे बँकेचं सुद्धा आहे, तुम्ही जर तुमच्या दुसऱ्या कोणत्या तरी कामासाठी दुसऱ्या कोणत्या तरी बँकेचं अकाउंट काढलं असेल तर तुम्हाला सर्वात आधी DBT check करून घ्यायची आहे की आपली DBT जुन्याच बँकेमध्ये ॲक्टिव्ह आहे की नवीन बँकेमध्ये ट्रान्सफर झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर तुमचं SMS verification करून घ्यायचं आहे. तुम्हाला SMS येतो का, कोणत्याही ज्या बँकेमध्ये DBT active झाली असेल त्या बँकेचा तुम्हाला SMS येतो का हे तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. बघा, कोणत्याही बँकेमध्ये DBT active झाली, ट्रान्सफर झाली तरी तुमचे पैसे बंद होणार नाही. फक्त तुम्हाला माहीत असायला पाहिजे की आपली आता DBT या बँकेमध्ये ट्रान्सफर झालेली आहे तर आपले समोरच्या टप्प्याचे येणारे पैसे त्या बँकेमध्येच येणार, त्याच बँकेमध्ये आपल्याला बॅलन्स चेक करावं लागणार आहे. काही प्रमाणात असं सुद्धा होऊ शकते की फायनान्स बँकेचे अकाउंट काढल्यानंतर सुद्धा तुमचं जुन्याच बँकेमध्ये DBT active राहू शकते. कारण भरपूर महिलांसोबत असं झालेलं आहे की बचत गटाचं लोन त्या बँकेमधून घेतल्यानंतर त्यांचं DBT त्या ठिकाणी ॲक्टिवेट झालं, पण त्यांना माहीत झालं नाही, दर महिन्याचे पैसे त्यांचे त्या खात्यामध्ये जमा होत राहिले आणि त्या ज्या महिला आहेत ते आपलं जुनंच अकाउंट चेक करत राहिले आणि त्यांना समजलं की आपले पैसे बंद झाले किंवा आपले पैसे कोणत्याच महिन्याचे आलेले नाही, आपल्याला अजूनपर्यंत लाभ मिळाला नाही. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला तुमचं दर महिन्याला DBT check करायचं आहे. जेव्हा तुम्हाला माहीत होईल की आता आपले पैसे येणार आहेत, त्याआधी तुम्हाला 2, 3, 4, 5 किंवा 8 दिवसाआधी तुमचं DBT online check करून घ्यायचं आहे. तर बघा, महत्त्वाचा विषय होता, तुम्हाला समजला असेल DBT कसं चेक करायचं, ऑनलाईन कसं चेक करायचं, सोप्या पद्धतीने चेक करू शकता.
तर सर्वात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये असलेलं गुगल ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे NPCI. NPCI search केल्यानंतर पहिल्या नंबरची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल, npci.org. त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडं खाली जायचं आहे, वेबसाईट ओपन होईल. खाली गेल्यानंतर तुम्हाला कन्झ्युमरचं बटन दिसत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर टॅब ओपन होईल, भारत आधार सीडिंग इनेबल या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा, बाजूला तुम्हाला 3 लाईन दिसत आहे किंवा त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा ऑप्शन डायरेक्ट ओपन होऊन जाईल. तर या ठिकाणी बघा, आधार मॅपिंग स्टेटस असं ऑप्शन आलेलं आहे. तिसऱ्या चौथ्या नंबरवर आधार मॅपिंग स्टेटसवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर कॅप्चा कोड तुम्हाला जसाच्या तसा त्या ठिकाणी फिल करायचा आहे आणि सबमिट बटनवर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार नंबरला एक मोबाईल नंबर लिंक असेल, त्यावर एक OTP येईल, म्हणजे आधारचा OTP येईल. तो OTP तुम्हाला सहा अंकी OTP तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. OTP submit केल्यानंतर बघा, त्या ठिकाणी तुमचं पेज ओपन होईल आणि पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्लिअर दिसून येईल की या ठिकाणी तुमचे आधार नंबरचे शेवटचे 2 ते 3 नंबर या ठिकाणी तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर इनेबल फॉर DBT म्हणजे DBTसाठी तुमचं बँक अकाउंट ॲक्टिव्ह आहे आणि खाली बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसून येत आहे तुमच्या बँकेचं नाव. कोणत्याही बँकेमध्ये तुमचं DBT active असेल तर त्या बँकेचं नाव तुम्हाला दिसून येईल. India Post Payment Bank, State Bank, ज्या कोणत्या बँकेमध्ये तुमचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत असणार त्या बँकेचं नाव तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. त्याच बँकेमध्ये तुमचे पैसे नेहमी जमा होत राहणार आहे. तर बघा, अशा प्रकारे सोप्या पद्धतीने तुम्ही तुमचं DBT active आहे का हे चेक करून घेऊ शकता.
हा व्हिडिओ बघा, या व्हिडिओवर क्लिक करून, या बॅनरवर क्लिक करून तुम्ही आताच लगेच तो व्हिडिओ पाहू शकता. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.